मुंबईतील जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे किनारी रस्ता प्रकल्प, याचं जे काम खरं पाहिलं तर बारा ऑक्टोबर दोन हजार बावीसपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने कंट्रॅक्टरने वारंवार मुदतवाढ मागितली. तर भाग एक, दोन आणि चार असे तीन याच्यामध्ये भाग आहेत. संपूर्ण जो शंभर टक्के रस्ता पूर्ण होण्यासाठी जी दोन चार दोन हजार चोवीसची नवीन डेडलाईन देण्यात आली होती, तरीसुद्धा काम पूर्ण करण्यात आलेलं नाही. आम्हाला जी माहिती अधिकारमध्ये जी माहिती मिळाली त्या अनुषंगाने लार्सन अँड टुब्रो या कंत्राटदाराने बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पत्र पाठवून एकशे एक्क्याऐंशी दिवसाची मुदतवाढ मागितली आहे. त्यामुळे त्यांनी आठ विविध कारणं दर्शवली आहेत. खरं पाहिलं तर भाग एक असून देत, दोन असून देत, चार असून देत, तेव्हा सरकारने घाईघाईमध्ये जी उद्घाटन केली त्याचे काय परिणाम झाले हे सर्व मुंबईकरांनी पाहिलेच आहे. आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे, मुंबई महापालिकेकडे सुद्धा मागणी आहे की जोपर्यंत शंभर टक्के काम पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उद्घाटन करण्याचा आपण घोल करू नये. कारण सध्याची त्यांनी एकशे एक्क्याऐंशी दिवसाची जी मुदतवाढ मागितली आहे त्या अनुषंगाने हे जे प्रकल्प आहे हे पूर्ण होण्यासाठी दोन हजार पंचवीस उजाडेल. म्हणजे मुंबईकरांना दोन हजार पंचवीसपर्यंत वाट पाहावी लागेल. परंतु निवडणुका लक्षात घेता सरकारने यामध्ये घाई केली किंवा कंडक्टरवरील प्र दबाव आणला तर निश्चितपणाने कामाची गुणवत्ता राहणार नाही. आणि मुंबईमध्ये जसे एम एम आर डीचे प्रकल्प आहेत, महापालिकेचे प्रकल्प आहेत, जेव्हा घाईघाईने आपण जेव्हा उद्घाटन करतो तेव्हा त्याच्यामध्ये विविध अडचणी निर्माण होतात, खड्डे पडतात आणि परत त्याच्या दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च होतो. तर मी सरकारकडे एवढीच मागणी आहे की मी जे नव्याण्णव एक्क्याण्णव टक्के जे काम पूर्ण झालेलं आहे, चांगली प्रगती आहे, वेगवेगळी कारणं त्यांनी दिलेली आहेत, तर दोन हजार पंचवीसपर्यंत जोपर्यंत संपूर्ण काम पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उद्घाटन करण्याची घाई करू नये.